नमस्कार. आज आपण भारतातून निर्यात करताना लागणाऱ्या कस्टम्स प्रक्रियेवर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
हो.
मिळालेल्या माहितीनुसार असं दिसतंय की ही प्रक्रिया मुख्यत्वे दोन भागांमध्ये आहे. एक म्हणजे माल पाठवण्याआधीची तयारी, म्हणजे प्री शिपमेंट. आणि दुसरी म्हणजे माल पाठवल्यानंतरची कार्यवाही, पोस्ट शिपमेंट. आज आपण हेच टप्पे सविस्तरपणे समजून घेऊया.
अगदी बरोबर. आणि निर्यातदारांसाठी हे समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे, त्यांच्या व्यवसायासाठी आवश्यकच. सुरुवात करूया प्री शिपमेंटपासून.
हो, नक्की. तर माल प्रत्यक्ष पाठवण्यापूर्वी म्हणजे काय काय तयारी करावी लागते निर्यातदाराला? सगळ्यात मुख्य काय इथे?
सगळ्यात कळीचा मुद्दा असतो कागदपत्र. ती अगदी अचूक हवीत. यात तुमचं कमर्शियल इन्व्हॉइस आलं, पॅकिंग लिस्ट आली आणि शिपिंग बिल. हे तर मूलभूत आहेत. पण अनेकदा काय होतं, यात छोट्या चुका होतात. म्हणजे इन्व्हॉइस आणि पॅकिंग लिस्टमध्ये मालाचं वर्णन किंवा संख्या वेगळी असणं. याने पुढे खूप त्रास होऊ शकतो. आणि या व्यतिरिक्त कधीकधी परचेस ऑर्डरची कॉपी लागते किंवा जर पेमेंट एलसीमधून असेल तर एलसीची कॉपी. आणि मालाच्या प्रकारावर पण अवलंबून असतं. जसं शेतमाल असेल तर फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट लागेल, लाकडी पॅकिंग असेल तर फ्युमिगेशन सर्टिफिकेट. म्हणजे कागदपत्रांमध्ये सुसूत्रता हवी.
आणि ते AD Code नोंदणीबद्दल मी ऐकलंय, ते काय आहे नक्की आणि काय इतकं महत्वाचं आहे?
AD Code म्हणजे ऑथराइज्ड डीलर कोड. हा निर्यातदाराला त्यांच्या बँकेकडून मिळतो. आणि तो कस्टम्सच्या सिस्टममध्ये म्हणजे ICEGATE पोर्टलवर नोंदवावा लागतो. हे बंधनकारक आहे.
कशासाठी?
या कोडमुळे काय होतं की निर्यातीतून जे परकीय चलन येतं त्यावर सरकारला लक्ष ठेवता येतं. हो, म्हणजे आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता येते. आणि मुख्य म्हणजे ही नोंदणी नसेल तर शिपिंग बिलच फाईल करता येत नाही.
अरे बापरे. अच्छा, म्हणजे पैशांचा मागोवा ठेवण्यासाठी आणि प्रक्रिया सुरू करण्यासाठी हे गरजेचं आहे. बरं, कागदपत्र झाली, AD Code नोंदला, मग कस्टम्सला मालाची माहिती कशी कळवायची?
त्यासाठी आता प्रक्रिया खूप सोपी झाली आहे. म्हणजे ऑनलाईन आहे सगळं. ICEGATE नावाचं जे सरकारी पोर्टल आहे, तिथे शिपिंग बिल इलेक्ट्रॉनिकली फाईल करायचं. पूर्वीसारखं कागदी काम नाही आता.
बरं झालं.
हो, पण यात माहिती अगदी अचूक भरावी लागते. मालाचा HS code.
HS code म्हणजे?
HS code म्हणजे हार्मोनाइज्ड सिस्टम कोड. हा प्रत्येक वस्तूला दिलेला एक आंतरराष्ट्रीय कोड असतो. या कोडमुळे जगभरातल्या कस्टम्सना माल ओळखायला मदत होते. तर तो कोड, मालाचं प्रमाण, त्याची किंमत, इन्कोटर्म्स.
इन्कोटर्म्स.
हो, इन्कोटर्म्स म्हणजे खरेदीदार आणि विक्रेता यांच्यात जबाबदाऱ्या कशा वाटल्या जातील याचे नियम.
म्हणजे वाहतूक खर्च कोण देणार, विमा कोणाचा वगैरे.
समजलं.
आणि अर्थात माल कुठल्या देशाला जातोय ही सगळी माहिती तपशीलवार द्यावी लागते.
म्हणजे ही सगळी माहिती ऑनलाईन भरली की झालं?
माल पाठवायला मोकळे.
नाही, नेहमीच नाही. इथे एक महत्वाचा टप्पा आहे. कस्टम अधिकारी काही शिपमेंट्सची तपासणी करतात.
सगळ्यांची नाही?
नाही, सगळ्यांची नाही. ही निवड रिस्क असेसमेंटनुसार होते. म्हणजे सिस्टम ठरवते कोणत्या मालाला धोका जास्त आहे. किंवा कधीकधी रँडमली पण निवड होते.
मग तपासणीत काय करतात?
त्यात मग ते मालाचे नमुने घेऊ शकतात, प्रत्यक्ष माल मोजून बघू शकतात किंवा जी कागदपत्र दिली आहेत ती अधिक बारकाईने तपासू शकतात. यात वेळ जाऊ शकतो, नाही का?
हो, नक्कीच. त्यामुळे निर्यातदारांनी हे गृहीत धरून थोडं नियोजन केलेलं बरं.
बरोबर. हे लक्षात ठेवायला हवं. म्हणजे प्री शिपमेंट म्हणजे फक्त कागदपत्र नाहीत, तर प्रत्यक्ष तपासणीची शक्यता पण आहे. ओके, आता समजा ही प्रक्रिया पार पडली, माल कस्टममधनं निघाला, पण इथे काम संपत नाही, बरोबर?
अगदी.
माल देशाबाहेर पाठवल्यानंतर काय महत्वाचं आहे?
बरोबर. एकदा का कस्टम अधिकाऱ्यांचं समाधान झालं, तपासणी झाली किंवा कागदपत्रांची पडताळणी झाली की ते देतात Let Export Order, LEO म्हणतात त्याला.
LEO.
हो, Let Export Order. हा एक प्रकारचा हिरवा सिग्नलच असतो की आता हा माल अधिकृतपणे देशाबाहेर पाठवायला हरकत नाही. या ऑर्डरशिवाय माल पोर्टमधून बाहेर जाऊ शकत नाही.
अच्छा, म्हणजे ही ऑर्डर मिळणं महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं.
आणि मग माल पाठवला गेला, याचा पुरावा काय असतो? म्हणजे खरेदीदाराला किंवा बँकेला काय दाखवतात?
त्यासाठी जी वाहतूक कंपनी असते, म्हणजे समुद्रातून असेल तर शिपिंग लाईन किंवा विमानानं असेल तर एअरलाईन, ते एक डॉक्युमेंट देतात. त्याला म्हणतात बिल ऑफ लँडिंग, म्हणजे BL. हे समुद्रासाठी.
आणि हवेतून?
आणि हवाई मार्गासाठी एअरवे बिल, म्हणजे AWB.
हे काय असतं नक्की? पावती असते फक्त?
नाही, पावतीपेक्षा जास्त येते. ते मालकी हक्काचा पुरावा आहे आणि वाहतुकीच्या कराराचा पण पुरावा आहे. पेमेंट मिळवण्यासाठी हे डॉक्युमेंट खूप महत्वाचं ठरतं अनेकदा.
ओके. पेमेंटचा विषय निघालाच आहे, तर पैसे कसे मिळतात? बँकेची काय भूमिका असते यात?
पेमेंटसाठी निर्यातदाराला ठरलेल्या अटींनुसार, म्हणजे LC असेल, DP असेल किंवा DA असेल, त्यानुसार बँकेकडे कागदपत्र जमा करावी लागतात.
कोणती कागदपत्र?
साधारणपणे तेच कमर्शियल इनव्हॉइस, पॅकिंग लिस्ट आणि हे बिल ऑफ लॅडिंग किंवा एअरवे बिल. कधीकधी सर्टिफिकेट ऑफ ओरिजिन लागतं किंवा इतर काही डॉक्युमेंट्स असतील तर ती पण.
मग बँक काय करते?
निर्यातदाराची बँक ही कागदपत्र खरेदीदाराच्या बँकेकडे पाठवते आणि मग पेमेंट गोळा करून निर्यातदाराच्या खात्यात जमा करते.
बँक इथे मध्यस्थ म्हणून काम करते.
आणि विशेषतः LC असेल तर पेमेंटची एक प्रकारची हमी पण देते.
अच्छा, म्हणजे बँक इथे खूप महत्वाची आहे.
हो, नक्कीच.
आणि या सगळ्या प्रक्रियेतला शेवटचा टप्पा कोणता म्हणायचा?
शेवटचा आणि महत्वाचा टप्पा म्हणजे जेव्हा निर्यातीचे पैसे निर्यातदाराच्या बँक खात्यात जमा होतात.
हो, तेव्हा बँक एक सर्टिफिकेट जारी करते. त्याला म्हणतात Electronic Bank Realisation Certificate, EBRC.
EBRC.
हो, हे डिजिटल असतं का?
हो, हे आता डिजिटल स्वरूपातच असतं. रिझर्व्ह बँकेच्या नियमांनुसार हे अनिवार्य आहे.
याचं काय महत्व?
हे सर्टिफिकेट म्हणजे तुमचा निर्यात व्यवहार यशस्वीपणे पूर्ण झालाय आणि त्याचं परकीय चलन भारतात आलंय याचा अधिकृत पुरावा आहे. आणि हे सर्टिफिकेट DGFTकडे म्हणजे डिरेक्टरेट जनरल ऑफ फॉरेन ट्रेडकडे सादर करणं महत्वाचं असतं.
कशासाठी?
जर निर्यातदाराला सरकारच्या काही प्रोत्साहन योजनांचा लाभ घ्यायचा असेल, जसे की ड्युटी ड्रॉबॅक किंवा इतर सबसिडी, तर हे EBRC लागतंच.
समजलं. तर या सगळ्या चर्चेतून आपण असं थोडक्यात म्हणू शकतो की प्री शिपमेंटमध्ये कागदपत्रांची अचूकता, AD कोडची नोंदणी, वेळेवर शिपिंग बिल भरणं आणि कस्टम तपासणीसाठी तयार राहणं हे महत्वाचं आहे. अगदी बरोबर. आणि पोस्ट शिपमेंटमध्ये मग कस्टमकडून LEO मिळवणं, वाहतुकीचा पुरावा म्हणजे BL किंवा AWB घेणं, बँकेमार्फत पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करणं आणि शेवटी EBRC मिळवणं हे टप्पे निर्णायक ठरतात. ही खरं तर एक शिस्तबद्ध, कायद्याच्या चौकटीतली प्रक्रिया आहे आणि तिचं पालन करणं निर्यातदारांसाठी गरजेचं आहे.
खरंय. आता ही प्रक्रिया बरीच स्पष्ट झाली आहे, पण ही सगळी माहिती ऐकल्यावर एक विचार येतो मनात. जरी आपण हे टप्पे असे स्पष्टपणे मांडले असले तरी प्रत्यक्ष जे निर्यातदार आहेत, विशेषतः जे नवीन आहेत किंवा लहान आहेत, त्यांच्यासाठी या पूर्ण साखळीतला नेमका कोणता टप्पा सगळ्यात जास्त आव्हानात्मक वाटत असेल? कागदपत्रांची जमवाजमव, कस्टम अधिकाऱ्यांशी संपर्क की बँकेच्या प्रक्रिया? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.